नेवाळी गावातील गुरचरण जागेचा प्रश्न समोर आल्यानंतर पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. तक्रार करणाऱ्या ग्रामस्थांना लेखी आश्वासन देऊन त्यांना शांत करण्यात आलं. अनधिकृत बांधकाम झालेल्या गुरचरण जागेवरील घरावर 30 सप्टेंबर नंतर कारवाई केली जाईल असं लेखी निवेदन ग्रामस्थांना देण्यात आलंय. तसंच शासनाच्या निधीतून बांधलेले शौचालय पाडल्याच्या प्रकरणी कायदेशीर कारवाई केली जाईल असंही प्रशासनानं स्पष्ट केलंय. नेवाळी इनाम गावात ग्रामपंचायत प्रशासनाची 65 गुंठे अशी गुरचरण जागा राखीव आहे. या जागेची मोजणी ग्रामपंचायतीनं केली असून सद्यस्थितीत गावातील प्रफुल प्रवीण चंदन शिवे या व्यक्तीनं घरकुलाच्या नावाखाली गुरचरण जागेवरच घर बांधून सार्वजनिक रस्ता अडवल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. घर बांधण्यापूर्वी ग्रामस्थांनी संबंधित व्यक्तीविरोधात वारंवार तक्रारी केल्या होत्या, मात्र घर बांधल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले. यावर प्रशासनानं तात्पुरते स्वरूपात घरमालकाला 2 नोटिसा दिल्या आणि तिसरी नोटीस देऊनही मुदत संपल्यानंतरही संबंधितानं ती दाद न दिल्यानं प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यामुळे आज ग्रामस्थांनी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं. अखेर प्रशासनानं नमतं घेत ग्रामस्थांना लेखी पत्रक दिलं.
नेवाळी येथे जे काही अतिक्रमण झाले त्या अतिक्रमणाबाबत ग्रामपंचायतीला योग्य ते निर्देश देण्यात आलेले आहेत. ग्रामपंचायत नियमानुसार कार्यवाही करेल आणि त्या नियमानुसार कारवाई करण्याबाबत जे निर्देश दिले आहेत त्याविषयी पण ग्रामस्थांना उपोषण करण्याबाबत उपोषण करू नये म्हणून विनंती केलेली आहे. ग्रामस्थांनी या विनंतीचं मान ठेवून उपोषण मागे घेतलेलं आहे. धन्यवाद सर.
ग्रामस्थांनी प्रशासनाला अंतिम संधी दिली असून लेखी पत्रकात दिलेल्या मुदतीत कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.
आज आमचे नेवाळीचे ग्रामस्थ सर्व उपोषणाला बसले होते आणि उपोषण करत असताना प्रशासकीय शासनाने आमचं उपोषण BDO साहेबांनी उपोषण सोडण्यास आम्हाला प्राप्त केलं का तर 2 वर्ष जो आमचा भांड चालला होता गुरचरण जागेविषयी 304 सर्वे नंबर 65 गुंठ क्षेत्रफळ यामध्ये जो अतिक्रम केलेला होता प्रफुल्ल चंदन शिवे याने, तो आज आम्हाला संपूर्ण निर्णय ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामविकास गटविकास अधिकारी यांनी आमचा पत्रक देऊन, लेखी स्वरूपात पत्रक देऊन आमचं उपोषण सोडण्यात आले.
गेली 3 वर्षे आमचा गुरचरणामध्ये जो पाठपुरावा चालू होता तो पाठपुरावाच्या अनुषंगाने आम्ही जे आमरण उपोषण केलं होतं त्या उपोषणाला BDO साहेबांनी लेखी पत्रक देऊन त्याबाबत लेखी पत्रक देऊन ते उपोषण थांबवलेलं आहे.
नमस्कार, मी अजिंक्य बाबू बेलोसे. नेवाली गावात गुरचरण जागेत जो शासकीय शौचालय होता तो विना परमिशन चंदन शिवे कुटुंबाने जमीन उद्ध्वस्त केलं आहे. आम्हाला BDO साहेबांनी लेखी पत्रक देऊन त्यांना तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिलेले, त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
एकूणच जिल्हाधिकारी यांचे आदेशाशिवाय गुरचरण जागेवर कुणालाही बांधकामास परवानगी मिळत नसतानाही संबंधित व्यक्तीनं घर बांधलं हे शासनाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करणारं आहे. याशिवाय शासन निधीतून उभारलेले शौचालय देखील पाडण्यात आल्यानं अद्याप कारवाई का झाली नाही याबाबतही ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे. आता गुरचरण जागेवर कुणीही घर बांधू शकतं का असा सवाल उभा राहिलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.